सध्याचा काळ आपल्या शरीराला टिकवणं ही खूप महत्त्वाची बाब आहे, ज्यामध्ये आरोग्य व्यवस्थित जर राहिलं तर आपण सर्व गोष्टी साध्य करू शकतो. जर आरोग्य व्यवस्थित नसेल तर आपण जीवनामध्ये काही करू शकणार नाही. त्या उद्देशानं आपल्या शरीरामध्ये असणारे जे जे अवयव आहेत किंवा ऑर्गन आहेत, या सर्व ऑर्गनची माहिती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यामधून एक शरीराचा भाग आहे किंवा ऑर्गन आहे, तो म्हणजे मेंदू, ज्याला ब्रेन म्हणतो. तर हा मेंदू आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये कुठंही काहीही साधी मुंगी जरी आपल्याला पायाला चावलेली असेल तर चेतासंस्थेद्वारे लगेच आपल्या मेंदूला सिग्नल मिळतो आणि लगेच आपल्याला लक्षात येतं की मुंगी किंवा काहीतरी आपल्याला पायाला चावलेला आहे किंवा ते फील ते फीलिंग आपल्याला होत असते. तर अशा महत्त्वपूर्ण भाग असलेल्या मेंदूचे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, ज्यामध्ये वरच्यावर माणसाचा मेंदू कमजोर होत चाललेला आहे. तर याचं कारण काय असेल? तर उदाहरणामध्ये जर आपल्याला काही गोष्टी बघायच्या असतील तर पूर्वी जे मशिनरी असतील किंवा आर्टिफिशियल तयार केलेल्या ज्या मशीन असतात, उदाहरणार्थ एक मोबाईल आपण पाहिलं तर त्या मोबाईलमध्ये कॅल्क्युलेटर असेल किंवा सगळ्या मोबाईलचे नंबर असतात. पूर्वीच्या काळामध्ये जर उगं एक साधी गोष्ट बघायची झाली तर त्या काळामध्ये मोबाईल नंबर सर्वांना पाठ असायचे. लँडलाईनचे जे नंबर होते, फोन नंबर, सहा अंकी नंबर होते, तर ते पाठ असायचे. पण आपण सगळे नंबर आता मोबाईलमध्ये फीड केलं म्हणजे मेंदूचा जो काम आहे तो काम आपण मोबाईलला लावलं आणि थोडं थोडे ह्या ज्या मशिनरीज आहेत आपल्या मेंदूला ते पूर्णपणे आळशी करत चाललेले आहेत. तर त्यामध्ये सगळ्या गोष्टी आपण फीड केल्यामुळं पूर्वी जे पा पाढे आहेत, लहानपणामध्ये आम्हाला तीसपर्यंत पाढे टेबल हे पाठ असायचे, पहिले तेच पाठ करून घ्यायचे, ज्यामुळं गणित करणं किंवा जे छोट्या छोट्या बेरीज असतील, वजाबाकी असतील, गुणाकार भागाकार हे आपण सहज कोणतंही काही प्रश्न विचारले, गणिताबद्दल जर प्रश्न विचारले तर त्यामध्ये आपण सहज उत्तर आपण द्यायचो.
तर माझे आजोबा कधी लहान असताना मला प्रश्न विचारायचे सुरुवातीपासून की दोन रुपयाला एक जर आंबा असेल तर दहा रुपयाचे किती होतात, तर त्या पाड्यानुसार आपण किती होतात हे लक्षात यायचं. पण आता मोबाईलमध्ये कॅल्क्युलेटर आल्याने त्या कॅल्क्युलेटरचा वापर आपण करतो, म्हणजे बुद्धीचा वापर इथं वरच्यावर माणूस कमी करत चाललेला आहे आणि पूर्ण अधीन आपण मशीनवर आहोत, वेगवेगळ्या जे इक्विपमेंट असेल त्याच्यावर आहोत, ज्याच्यामुळं आपला ब्रेन वरच्यावर कमजोर होत चाललेला आहे. आणि जे दिनचर्या आहे, दररोज आपल्या शरीराला व्यायामाची गरज आहे, चालण्याची गरज आहे. माणूस हा पंधरा किलोमीटर चालणारा प्राणी आहे, तर यामध्ये पंधरा किलोमीटरपासून एक दोन किलोमीटरपर्यंत आता आपण चालत नाही, कारण सगळा संशोधन आपण आरामावरती करत आहोत. माणसाला आराम कसं मिळेल यावर आपलं संशोधन चालू आहे, ज्यामुळं आपल्या बॉडीची हालचाल असेल, आपल्या शरीराची हालचाल असेल, हे वरच्यावर कमी होत चाललेलं आहे. त्यामध्ये एक आपला महत्त्वाचा भाग असलेला ब्रेन, जो मेंदू आहे, तो पण मशीनच्या अधीन जाऊन जे गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे, तर ते पूर्वी आपण सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचो, सहज तोंडी आपण गणित करायचो, हिशोब आपण तोंडी करायचो, नंबर आपल्याला माहीत असायचे, कुठलाही पत्ता आपल्याला माहीत असायचं. पण आता ते सगळ्या गोष्टी आपण मोबाईलमध्ये फिट करून ठेवलेल्या आहोत, ज्यामुळं आपला मेंदू वरच्यावर कमी काम करत चाललेला आहे, कमजोर होत चाललेला आहे. याच मेंदूला आपण व्यवस्थित व्यायाम करून किंवा व्यवस्थित अभ्यास करून जर याला टिकवलं नाही तर वरच्यावर माणसाचा मेंदू कमजोर होऊन त्याचा परिणाम शरीरावरती होत आहे. तर शरीरामध्ये वेगवेगळे आजार, त्यामध्ये पॅरालिसिस असेल, ज्याला आपण अर्धांगवायू म्हणतो किंवा ग्रामीण भागामध्ये लकवा जे आजार आहे, ते डोक्यातून ब्रेनमधूनच जे काही ब्लड सर्क्युलेशन आहे किंवा बी पी वगैरे जास्त झालं तर ब्लड सर्क्युलेशन मेंदूमध्ये होत नाही, ज्यामुळं तिथून ज्या वेन्स असतात, नसा असतात, बंद पडतात, जो स्ट्रोक आपण म्हणतो, आणि पूर्ण अर्धा शरीर आपला पूर्णपणे काम करत नाही, तो पण मेंदूमार्फतच होत असतो. म्हणून या दैनंदिन जीवनामध्ये सकाळी प्राणायाम करणं, व्यायाम करणं, ज्यामुळं मेंदू आपला व्यवस्थित राहील, ब्रेन आपला निरोगी राहील. अशा पद्धतीनं आपण ब्रेनला, मेंदूला सांभाळायचं आहे आणि आपल्या शरीराला व्यवस्थित ठेवायचं आहे.